नमस्कार. आज आपल्याला लाईव्ह येण्याचं कारण की जे आज जी मातोरी गावामध्ये जो प्रकार घडला आहे तो प्रकार लक्ष्मण हाके हे भगवानगडावरती जाणार होते आणि हा प्रकार जे आसपासचे गाव आहेत ते सर्व आसपासचे जे साईडने जेवढे गाव आहेत तेवढे पूर्ण वंजारा समाजाचे गाव म्हणजे ओबीसी ओबीसीचे सर्व गाव आहे आणि मातोरी हे गाव एकटं त्या ठिकाणी मध मध्यंतरी आहे आणि ह्या ठिकाणी डी जे आणला गेला होता आणि ज्या वेळेला तो ताफा गेला त्यावेळेला आमच्यापर्यंत अशी माहिती आली की तो ताफा जात जात होता आणि ताफा ज्या वेळेला तो गेला आणि रिटर्न माघारी ताफा पुन्हा रिटर्न आला आणि त्यावेळेला त्या ठिकाणी डा डॅन्स करण्यात आला किंवा त्या ठिकाणी गाणे लावून नाचण्यात आलं. नाचल्याच्या नंतर गाववाल्यांनी त्यावरती काहीच कसल्याच प्रकारची ॲक्शन घेतली नाही किंवा काहीच म्हणले नाही. पण ज्या वेळेला तो ताफा गाणं वाजले जात होते आणि गाणं वाजवत होते, पण ज्या वेळेला जरांगे पाटलांवरती पुन्हा डबल काही अरुच्य भाषेत बोलले गेले आणि त्यावेळेला गावकऱ्यांनी मात्र मग ते गावकऱ्यांना सहन झालं नाही आणि जी जी खरी परिस्थिती आहे ती मीडियांच्या सर्व मीडियाने दाखवणे गरजेचं आहे. पण ह्यात सर्वात मोठा जर दोष कुणाचा असेल तर पोलीस प्रशासन काय करत होतं? पोलीस प्रशासनाला माहिती होतं की ह्या ठिकाणावरनं ताफा जाणार आहे आणि येणार आहे. जर एवढं माहिती असताना पोलीस प्रशासन जर जागं राहत नसेल तर मग हा सर्वात मोठा दोष हा पोलीस प्रशासनाचा आहे. आणि हे दंगल दंगल घडवती घडवली जाते, ही एक दंगल घडवली जाते, ही एक ह्याच्यामधने एक दंगल घडवायची आहे का, असंही ह्या ठिकाणावरनं हे असा प्रकार घडल्याच्या नंतर पाहायला मिळते की तुम्ही ज्या वेळेला ही ठिकाणावरनं ही रॅली जाणार आहे मग त्या रॅलीच्या ठिकाणी पोलीस प्रशासन नव्हतं का? मग ज्या वेळेला ही रॅली ह्या ठिकाणावरून निघते त्यावेळेला पोलीस प्रशासनाचं काम होतं की त्या ठिकाणी सुरक्षा वाढवणं किंवा सुरक्षा देणं हे गरजेचं होतं. त्यावेळेला मातोरी हे गाव आहे आणि त्या मातोरी गावामध्ये हा प्रकार घडला आहे. मग हा मातोरी गावामधला प्रकार घडला त्यावेळेला जी जी प्रकार घडवणारे लोक आहेत किंवा त्या ठिकाणी ज्या लोकांनी तो डान्स केला किंवा त्या त्या ठिकाणी त्या लोकांनी जो गदारोळ केला त्या ठिकाणी गदारोळ करण्याचं कारण ह्या बाकीच्या साईडच्या गावांच्या लोकांचं का होतं? मग त्या लोकांनी जरांगे पाटलांचं गाव आहे म्हणून हा त्या ठिकाणी हा प्रकार घडलाय का, हा केलाय का, जाणून बुजून केलाय का? ही सत्यता ह्या ठिकाणी येणं गरजेची. आणि जी आज हा प्रकार घडल्याच्या नंतर अशी अनेक एक आमच्यापर्यंत बातमी पोहोचली की जी मराठा समाजाची जी मुलं आहेत, जे ट्रॅव्हल्सनी आज पुणे साईडला त्या पोलीस भरतीसाठी जात आहेत, त्या वंजारा समाजाची जी लोकं आहेत किंवा जी ते वंजारा समाजाची लोक असतील त्यांनी बोरगाव ह्या गावापाशी किंवा चौबाजूनी त्यांनी रस्ते अडवले गेलेले आहेत आणि ते रस्ते अडवलेले आहेत आणि जे मराठा समाजाविषयी अरुच्य भाषेत शिवेगाळ करतायत आणि ती शिवीगाळ करून पुन्हा आरडाओरडा करतायत आणि जी ट्रॅव्हल्स वगैरे जे ट्रॅव्हल्सने जाणारे असतील किंवा फोर व्हीलरने जाणारे असतील, टू व्हीलरने जाणारे असतील, जे मराठा समाजाची मुलं असतील त्यांना अडवून खाली वडा रे वडा म्हणतायत आणि त्यांना मारा, ह्या प्रकारचा जो हा प्रकार घडवला जातोय हा प्रकार का एका बाजूला कुंडलिक खाडे यांचं ऑफिस फोडलं गेलं आणि इकडल्या बाजूला पाहिलं तर मातोरी या गावामध्ये दंगल घडवण्याचा प्रकार ह्या ठिकाणी आला. मतदान करण्याचा कुणालाही अधिकार आहे, कोणत्याही बाजूने करू शकतात, कुणाला कुणाची बळजबरी किंवा मुजुरी नाही ह्या ठिकाणी. हे जर प्रकार हे बीडमधले मतदान झाल्यापासून पाहायला मिळतात, पराभव झाल्यापासून पाहायला मिळत आहेत की ह्या मतदानाची मजुरी आहे का? मग मतदान करणे ह्या प्रत्येकाचा अधिकार आहे, कुणा कुणाचाही कुणावरती दबाव कसल्याच प्रकारचा नसला नाही पाहिजे. आणि त्याला एक मतदानाला एक जातीय स्वरूप दिलं गेलं आणि ह्या त्या जातीय स्वरूपापासून हे जी एक प्रकार घडला जातोय हा प्रकार त्याची जबाबदार ही जबाबदारी हे अशा प्रकार घडू नयेत. पोलीस प्रशासनाचं काम आहे की हे प्रकार घडू नयेत आणि ह्या प्रकारावरती जास्तीत जास्त पोलीस प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे आणि ह्या प्र असल्या प्रकाराला आळा घालणं गरजेचं आहे. आणि जे जरांगे पाटलां पाटलांच्या गावात होतंय ते कुठेही उद्याच्याला होऊ शकतं, ह्याच्यावरती पोलीस प्रशासन जागं राहणं आता इथून पुढं गरजेचं आहे.